One two three four start.
शंभर रुपये देतो माली दादाला, शंभर रुपये देतो माली दादाला.
आता नीट करा तुझा आहे.
बायांना गजर, बायांना गजर.
असा अंगान आल्यासारखं कर. असू नको, असू नको, असू नको. हा असा हा.
बाया माझ्या छंद देवी माझ्या छंद, दादा हिंद तो ब्रह्मानंद. बाया माझ्या छंद देवी माझ्या छंद, दादा हिंद तो ब्रह्मानंद.
मग तुम्ही रोल घ्या या व्यवस्थित. या म्युझिकला ही म्युझिक चेंज होतं ना.
हॅलो गाईस, तर तुमचा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो गाईस, आजचा ब्लॉग असा आहे, तर आपण चाललोय शूटला. सॉन्गचा शूट आहे, नवरात्रीचा सॉन्ग येतोय. तर गाईस, सॉन्गमध्ये मी मी पण आहे आणि स्वप्नील पण असेल. तर गाईस, आता आपण जाऊया तिथे. त्याच्या आधी माझा मित्र पण येत आहे यश. बघूया यश कुठं राहिलाय आता. तुम्ही असं ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जर तुम्हाला ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कराल तर गाईस बिलकुल विसरूच नका. चला गाईस, बाय बाय. गाईस बघा, यश भाई आलेला आहे. कुठं होता भाई तू?
अरे पाऊस होता रे, आलता म्हणून लेट झाला.
पा- पाऊस वाटत तुझ्याच अंगावर पर होता सगळा. दिसत तर ना म्हणा, पावसान भिजले, सगळं सुकले बघ गाईस. को खरा बोलतो का खोटा बोलतो तुम्हीच ओळखा आता, मी तर काहीच ना बोलत.
पाहतो तुम्ही.
हा, त्यांनाच ओळखायला लागेल. हा चला गाईस, आता यश भाई आलेला आहे. आता आपण जाऊ शूटच्या लोकेशनवर. त्याच्या आधी बघू आता त्या पोरी मेकअप करायला गेल्या, त्या भेटतील. चला गाईस, बाय. हा काय आहे गाईस, बघा ज्ञानेश्री आलेला आहे, टाइमपास केला. कुठं होती?
कुठं होती काय? तुम्ही लेट केला, मी निघून आले मावशी.
अरे मी ना लेट केला, तुला जाणला ना काय आला त्या चढ कशी चढशील?
कशी चढू? पकड.
रिक्षांना चढताय तुला.
साडी घातली मी.
चला गाईस, आता आलेली आहे ज्ञानेश्री मेकअप करून. बघा मेकअप भारी मेकअप केले तुम्ही.
काय बघा बघा नाही अर्ध.
हा हॅलो,
आल्या, आल्या.
या बाईचा सत्कार करायला आला आहे.
ए, ए, बा, हार आला, हार आणि नारळ आणा.
गोल गोल फिरवलेला आम्हाला, याचा सत्कार करा डायरेक्ट.
याला सत्कार करू आता आपण.
प्रशांत आवरा परेशान करून ठेवलं
मग
काय करायचं
सगळ्यांना.
इकडे आलेले आहेत मॉडेल आमच्या.
त्या पोरी मुलं टाइम झाला मग
जा पटकन कब्जा झालं. बस तिथे.
वाट बघून बघून दमवला भाई तुम्ही आम्हाला, हा?
कमावला.
एवढा वेळ करता का?
काय करता, काय सीन झालता माहित आहे ना?
आणि वर्षीनं तयारी पण नाही केली. काय सीन नको सांगू.
रे रेडीच आहे बघ.
तयारी नाही काय नाही, उशीर तर उशीर केलाय भाई.
गाईस बघा, आपला भाई आले, पीएम भाई. काय बोलतो भाई?
हॅलो गाय, बाईनी बघा टाइम लावले.
हॅलो. हा ना,
बाईची स्माइल बघून
<laughs> माहिला असतं ह्यो एक मित्र काय बोलतो भाई मग.
पाणी लय टाइमपास केला ना सर. हा, लय टाइमपास केला नाही
परत जावा नाही, परत
हा ना, वस्तीला राहावा, जाऊ नका.
कधीपासून टाइमपास केलाय?
हा काय बोलता?
तू आम्हाला इथं टाकून भाई वडाला लेकला गेले
लेको कुठं? मी आता तुम्हाला भेटायला भाई इथं आलो. आता चला ताई बघा काय खाता, भूक लागली तर उपास आहे.
कशाल मी घालते बघ.
तर बघू शकता भाऊंची मेकअप झालेली आहे.
पहिल्यांदा मेकअप केली मी.
हो, आणि चला आता मी मेकअप करतो, बघूया आता कसं होतं. इकडे बघू शकता प्रशांत भाई चिकना व्हायला बसलाय.
दहा.
काय रे भाई?
यो नको का?
मेकअप करायला घेते
ए प्रशांत भाई, हा
काय पाहिजे? काय काय काय?
याच्या
ताई त्याला एवढा चिकना करा ना, आवरा चिकना करा ना, तर दिसलाच ना पाहिजे शर्टावर तो आहे का तो शर्टाने त्यांनी शर्ट घातली.
हम्म. चालेल.
जमल ना भाई?
पुसा खाऊ पुसाल दे रुमाल,
थांब, सगळा एकदाच पाहिजे.
हो ना.
रुमाल दे पुसाला बाबा.
पर तर गाईज बघू शकता आमच्या ताईंनी एवढी मेहनत घेतलेली आहे ना. तर
आईचं नाव सांग.
ताईचं नाव आता तू सांगशील, तू मेकअप कर, तुझी मेकअप चालू आहे, तुम्ही नाव सांगायला पाहिजे भाई.
मीनाक्षी पाटील. हा, मीनाक्षी पाटील.
या मी बोलून कसं जमल? हा कॅमेरा माझ्या हातात नसू दे ना, मेकअप तुझी करतो भाई.
कॅमेरा तुझ्या हाताने.
हा
बाई शेट लोका,
आम्ही नाही शेत लोक, आम्ही गरीब लोक.
हा,
त्यांनी एक दुसरा शेट माणूस
मोठा शर्ट.
मोठा, हे बारका शेट, हे इकडं
तसं नाही दोघं.
हा, तो मोठा.
मोठा शेट.
हा,
कशावरून वाटलो मी?
काय
कशावरून वाटलो मी शेत आहे?
चेहऱ्यावरशी
चेहऱ्यावरशी वाटतं, चेहऱ्यावरशी
मी सांगू का कशाशी?
बाकी का नाव नाही.
अंगावर.
हा,
कशावशी?
हा, मी सांगू.
अंगावशी,
हा,
शब्दावरशी चांगली शेत आहे बस.
नाही, चेहऱ्यावर शब्द आला तो.
असं आहे का?
शब्द शब्दाला महत्व आहे काय
Thank you.
हा, शब्दाची श्रीमंत
भाऊ?
शब्दावशी.
आहे. तुला बोल बोल
हिचा बघ काय चालू, कसला वाटतं भाई. लिस्टी पण लावत आई त्याच्या, भारी वाटतं डायरेक्ट. लावची का?
आयशॅडो.
आपला
हे पटापट घ्या, जो चुकल ना दांडकाची उपटी घालीन त्यांची.
हा
बघा हो, ताई आधीच बोललेली आहे, जो चुकल त्याच्या उपटी.
बरोबर आहे.
झाला मेकअप.
सो गाईज आता सगळ्यांची झालेली आहे मेकअप, आता माझी मेकअप होते, बघू शकता आता काय होतं ते.
गावा घाबरली ती वैष्णवी वैभवी
चला चला बाजूला, आम्हाला
घाबरली ती.
काय बाजू
जागा द्या.
तुम्ही बोलले तर टाकच्या जेवटे घालीन.
मी
या भाऊ पटकन.
तर लिस्टीप ना स्वतःच लिस्टीप लावता रा, म्हणजे काय आहे बघा गाईस किती लिस्टीप लावली भाई.
विटॅमिन विटॅमिन घेतो बघ इथे इथे इकडे विटॅमिन बघ प्रशांत, इकडे विटॅमिन चालू, विटॅमिन घेतलाय बघ.
विटामिन चालू आहे का?
नाताचा आहे ना, विटॅमिन घेतलाय इकडे.
हा ताकद घेते, एनर्जी.
एनर्जी.
गाव नको का? तसा कसा नाचता येईल?
हा ना, घे एनर्जी, तूच नाचो.
चला या, चला.
अख्खा अख्खी तर मीच घालीन आता, अख्खा अंगाना नेल.
कालेला नाचाचा पोटान, तो घालेला पोटान नाचाचा हो, बरोबर ना?
वा वा,
थांबले.
हम्म.
स्वप्नील भाई लिपस्टिक लिपस्टिक लावले भाईनी.
स्प्रे मारला डायरेक्ट डोल्यान. मग पोरींची एवढी मेकअप आहे, एवढी पोरींची मेकअप आहे, त्यांच्या अर्धी तरी आपली नको का?
हा ना हा ना
मला घे.
हा ना,
यांची यांची एवढी मेकअप आहे, त्यांच्या अर्धी आपली तरी नको का पोरी मग?
बरोबर आहे. म्हणून लिपस्टिक लावली का तुम्ही?
हा, मग लिपस्टिक म्हणजे लावायलाच पाहिजे भाई.
गाईस माना बोलव होता लिपस्टिक लावतो प्रशांत, पण स्वतःनीच लावले. बघा चला.
रिलॅक्स.
रेडी आहे तुम्ही? Three two one action.
अरे प्रशांत, किती वेळ लावता या माचीसच्या अंगान बाया आल्या, आपल्याला पनवेलला जायचंय बायांचा मानपान आणायला.
हो ना दादा, आपल्या दोघांची तयारी तर झाली, आता यांची कधी तयारी होते तर?
अगे
चला चला निघलो आम्ही. हो चला चला.
बरोबर आहे. याच्यावर तुम्ही करा फेमस.
पीएम भाई, तर काय बोलू शकतो, एवढा वेळ लागला शूटला, कसा वाटतं तुला काय?
नाव लिहिले डायरेक्ट.
स्टार्टिंगला टाइम लागते, नंतर ते फ्री होऊन जातात, एकदम फटाफट होऊन जाते, टेन्शन नाही. आणि काही कोणाला ऑर्डर बिर्डर असेल ना देवाची तर आम्हाला द्या. सांग रे तू आता.
आता आपल्या प्रमोद म्हात्रे पीएम भाईला ऑर्डर देऊ शकता. पीएम भाई तुझा
प्रेम प्रेम म्हात्रे,
प्रेमलीला वाट लावली नावाची, नावाची वाट लावली भाई तुम्ही.
प्रेम प्रेम ए पण प्रेम भाई तुझं नाव फुल मध्ये प्रमोद आहे ना?
नाही प्रेम
मग प्रेमच आहे का?
अरे प्रेम म्हात्रे कुठे प्रेम?
काय
अरे कशान
काय तरी हे भाई प्रमोद ना
सॉरी ए गाई, माझ्याकडून चुकी झाली. प्रेम म्हात्रे पीएम भाईच्या याला कॉन्टॅक्ट करून तुम्ही ऑर्डर करू शकता.
काही मला बी कोणतरी फॉलो करा,
वाढतील आता फॉलो भाई,
फॉलो करा आम्हाला पिन करा
पीएम पीएम भाईला जेवढ्या जेवढ्या पोरी असतील ना त्या सगळ्या पोरी फॉलो करा.
फेमस आहे भाई तू.
मला पोरींनो नको.
का कुठं होता तुम्ही? खुर्च्या ना का? चला गाईच, आता वरचा टेक आमचा झालेला आहे ऑलमोस्ट पूर्ण कंप्लीट. तर आता आम्ही जाऊया मंदिरामध्ये, शूट आहे करंजाड्याला. दाखवू तुम्हाला आता लोकेशन पोहोचलो होता. असं तुम्ही कंटिन्यू राहा. इकडे बघा पोरींची तयारी चालू आहे. आता गाड्यात घुसतील सर्व गाड्यात. काय आहे? हे नुसती बोलतच ना काही, हे उपास वाटतात शनिवार.
लाजतय ती उपवास आहे म्हणा म्हणून गप बसलं.
हा
लाजतय ती कशी बोलल चांगला नवरा भेटायला पाहिजे म्हणून मी उपवास धरलाय.
लास्ट गे भेटल ना नवरा आता तुला. तुम्ही बघून ना ठेवला नवरा, मग
नाही ना तुला
तुमचा पप्पा बघल के?
पप्पा बघल तर चांगलाच बघल, वाईट बघणारच ना.
हा ना, मग मी कधी बोललो वाईट बघल? हे बघ नवरा तुझा बाजूलाच आहे. ही बा इथं बहिणीच आहे तू, सिस्टर.
सिस्टर.
चला गाईस, आता आपण जाऊ लोकेशन वर. पी एम भाई काय करतो काय माहित. चला गाईस, आता कॅमेऱ्याची पूजा करून घेऊ. काय हे बघ सरपंच काका आले.
काका
मोरया.
शेलार यांच्या हस्ते आम्ही श्रीफळ वाढून घेणार आहे. आमच्या गाण्याचा शूट आहे पहिला.
कुठला एक गाईज, चला फायनली कॅमेऱ्याची पूजा वगैरे करून झाली. आता शूट लागेल इथं टेक. असं तुम्ही कंटिन्यू राहा आमच्यासोबत. Bye bye.
या म्युझिकला ही म्युझिक चेंज होतं ना.
नाचो क्या बोलते कंपनी?
क्या बोलते कंपनी. तर डान्स मला आवडलेला आहे, खूपच आवडलेला आहे. असा डान्स करतात, असा टेक चालू असताना पण असा डान्स द्या.
हा ना, हो पटापट होईल.
हा हा ना.
हो पटापट होईल. ही बघा. अय भूक लागले का?
कसं करायचं काय
यार बाबा बाबा इथे बाय आल्या, बाबा लागल्या डेंजर. कडक कडक आल्या ग बा. एक नंबर दिसत रा.
आले ग बाया आल्या.
ही बघ असली असत. काय पाहिजे का तुला?
काय पाहिजे? पटापट शूट पाहिजे, शूट.
शूट पाहिजे का?
चला आपण एक कॉमेडी काहीतरी बनवू.
कुठला बाबा बनाचे? हा कुठला बाबा?
तो नाही फॅन वाला बाबा, फॅन बन
हा तो तो असा असं लागतं.
हा.
हा हा तो एक ट्रेन मध्ये आले बाबा आले.
चला ना.
हा, पण ती दुसरी कॉमेडी म्हणजे सेम नाही.
इथं फॅन आहे, इथं ना रे, इथं फॅन आहे.
फॅन याला दोन तीन याला टांगवायला लागेल.
हा बॉल लागल.
पहिले
बिर्याणी करायला लागेल.
चला काही आता भवानी पण रेडी झालेली आहे. आईचा लुक.
तू नाही रे बाबू.
बाबू घाबरल.
सगळी तयारी झाली. अहो बाचीसला बाई आल्या, भक्तीनबाई पण आली, सिंगर पण आले. ते मामा केव्हा येतील?
आपली तर मांडामांडी करूया, तर मामा येतील तवर येतील. घे मामूस तर आपली मा
काय आला करा भांडणं.
ना.
मग
नाव घ्या, नाव घ्या, भांडण नको, नाव घ्या.
नुसतं विजय सिंगर बोललो ना.
हा बोला.
विजय सिंगर पण
बायांच्या अंगण आले.
आले.
Hello guys, What is this?
Who's this?
कोंबडीचा पीस, बाकी माहित नाही.
ओके.
मी करता तुला खूप मिस.
ओके, मला वाटला दुसरा काय.
दुसरा काय?
नको रे बाबा.
जा टीम कसं लाईट मार तिथून मार, तिथून तिथं हात ठेव.
एक काम करू का मी माझा ना तो इथं बन- समजून येईल.
नाही एवढं दिसतो असं.
राहून दे, जे एवढा दिसतो
बघा.
लंगोटी लंगोटी.
लंगोटी.
हा, पहिले यो मी.
पीएम बघ काय बोलता यार मेरे, लंगोटी लंगोटी दोस्त मेरे.
रेडी? लागला आता लगेच. थांबा. थांबा, परत घेतो. तुम्ही सांगा तेव्हा start करा. या चालू करा. जरा हाल बघतील असा अंगात आल्यासारखं कर. असू नको, असू नको, असू नको. हा, असा हा.
बाया माझ्या छंद देवी माझ्या छंद, दादा हिंद तो ब्रह्मानंद. बाया माझ्या छंद देवी माझ्या छंद, दादा हिंद तो ब्रह्मानंद.
तुम्ही जाऊन घ्या या व्यवस्थित.
थोडं काय तर बोला, टॉकिंग करा इथं.
आपण लेट झालो, भरपूर लेट झाला, असं मला बोलतो. हे बघ, हे. प्रशांत.
सूर्यचंद्र गेला मावाला, सूर्यचंद्र मावाला.
माणसाची आपली झाली तोंडावर.
लवकर.
शंभर रुपये देतो सुद्धा दादाला, शंभर रुपये देतो सुद्धा दादाला. One two three start. शंभर रुपये देतो सुद्धा दादाला.
शंभर रुपये देतो सुतार दादाला. राधे गुलाबाचा फुला नाही बायको.
दर्शन
चला गाईस, आता आम्ही आलोय मार्केटमध्ये शूट करायला. मेंढरा बघा कशी चारायला आले. फुलला आहे बाई करता. ए भाई चलो आगे पटपट.
चलो.
चला गाईस, आता इथं शूट करू आम्ही या दुकानावर.
बाटले भांगार अनारकले वाले.
<laughs> लय जमत रे तुला भाई.
मग रे
हे भाई इकडे घ्यायची या दुकानात.
काय आम्ही आता मार्केटमध्ये आलो. चला आता तिथे
जमत रे, जमताय भाई को. चला गाईस, आता फुल एन्जॉयमेंट केले, तुम्ही बघितलाच असेल ब्लॉग मध्ये.
बाटले भांगार अनारकले वाले.
तर इकडे एक, एक सीन आहे इथला.
आहे तर ही जगायला भरलेली नवीन पडली नवीन नसली नाही म्हणून समजला.
हम्म
बसलो.
कॅमेरा कशाला बघते
कोण कॅमेऱ्यात बघतो? तिथे जाऊन मी तर बघतो. त्यांना बोला पुढे आम्हाला एक भरून पिशवी द्या, तुम्हाला आणून देतो पिशवी.
ना, पण त्यांनी आता बांधायला
हो
दोघांचं एकमेक बघा ना.
अरे असंच होणार.
स्टार्ट.
शंभर रुपये देतो माली दादाला, शंभर रुपये देतो माली दादाला.
मी काय बोलतो, माली दादा आहे ना तुमच्या समोर, मग त्यांच्याकडे बघा तुम्ही.
हे बघ, ही अशी, हे बघ, ए वैष्णवी, ही अशी, ए वैष्णवी, हे ही फेकली ना का ही माझ्या रिवर्स फेक.
ओके, कॅमेरा रोलिंग,
हा घे घे
हा तो नको, यो फेक, तो उचलणार नाही. रेडी का?
घे घे आता गप्पा.
ऍक्शन.
स्टार्ट.
शंभर रुपये देतो माली दादाला, शंभर रुपये देतो माली दादाला.
देवीना
ही जर कधी देव आता काय माहिती. परत बघा.
one two three four start.
शंभर रुपये देतो माली दादाला, शंभर रुपये देतो माली दादाला.
आता नीट करा तुझा आहे.
बायांना गजर, बायांना गजर.
राधे गुलाबाच्या फुला नाही
अरे असली.
असं त्या कॅमेराचा माझा टकला थोडा.
बैसो, भेंडी बर येणीला गुंडा तुला उदो. गाईस, तर आमचा फायनली शूट कंप्लीट झालेला आहे. लई मेहनत घेतली कॅमेरामॅननी, बघू शकता.
पण रात्रीचं किती वाजले माहित आहे ना?
हा नऊ दहा वाजले.
दहा
रात्रीचे साडे दहा वाजले, दहा पण नाही.
हा का
किती?
दहा वीस.
दहा वीस.
दहा वाजून वीस मिनिटं झाले ना भाई.
आम्हाला अजून भिवंडीला जायचंय बरं.
भेंडीला जा.
मग गाईस बघा आपला सिंगर विजय मुकादम.
आम्हाला अजून आता दहिसरला जायचं आहे.
हा, भूक लागले, भूक लागली.
परत यांना दहिसरला सोडून यांना भिवंडीला जायचंय आणि इथे वाजले आम्हाला दहा वीस.
गाईज, तुम्ही गाणी नक्की बघा विजय मुकादम चॅनलला बघा.
सिंगर विजय मुकादम या चॅनलवर हा सॉन्ग पडणार आहे, तर नक्की बघा,
हे घ्यायचं
हा हा
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि Prashant Patil या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा, चला, ही बघ गँग आता. चलो रे बच्चा पार्टी घर पे.
चलो चलो घर पे.
चलो चला गाईज, तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. चला गाईज, बाय बाय.